Santosh Deshmukh खून प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे पासष्ट दिवसांपासून फरार आहे. त्याची संपत्ती जप्त करण्याचे आदेश बीड न्यायालयाने दिले आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्घृण हत्या करण्यात आली, ज्यामध्ये कृष्णा आंधळे हा प्रमुख आरोपी होता. हत्येच्या दिवसापासून तो फरार असून अद्यापही त्याचा शोध पोलिसांनी लावला नाही. त्यामुळे आता त्याची संपत्ती जप्त करण्याचे आदेश न्यायालयाने दिले. आंधळेची संपत्ती जप्त करण्याची परवानगी द्यावी असा अर्ज सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी न्यायालयाकडे काही दिवसांपूर्वीच केला होता. आता न्यायालयाने संपत्ती जप्तीचे आदेश दिले आहेत. आंधळेकडे पाच विविध प्रकारची वाहने असून धारूर व केज येथील बँकेत तीन खाते आहेत. ही संपत्ती जप्त करण्याचे आदेश न्यायालयाने दिले असून त्यानुसार कारवाई सुरू करण्यात आली आहे. दरम्यान कृष्णा आंधळेच्या संपत्ती जप्त करण्याचे कोर्टाने आदेश दिल्यानंतर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी काही महत्त्वाच्या मागण्या केल्या आहेत. सतरा फेब्रुवारी रोजी मस्साजोग ग्रामस्थ एक महत्त्वाची बैठक घेणार आहेत. आंधळे याची संपत्ती जप्त करणे एक प्रक्रियेचा भाग आहे, मात्र आंधळेला तत्काळ अटक करून त्याला फाशी देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. ज्यावेळी या प्रकरणातील सर्व आरोपी फासावर लटकतील त्यावेळी आमचे समाधान होईल. तपास योग्य दिशेने आणि निष्पक्षपातीने चालवा यासाठी आम्ही वेळोवेळी विनंती करत आहोत. तर मंडळी, या सर्व घडामोडीवर आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक व जास्तीत जास्त शेअर करा व Political Katta या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.